जळगांव रनर ग्रुपतर्फे आयोजित खानदेश रन या प्रतिष्ठित स्पर्धेची आठवी आवृत्ती आज सागर पार्क येथे उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय केंद्रीय क्रीडा आणि युवा कार्य कल्याण राज्यमंत्री श्रीमती रक्षा निखिल खडसे यांच्या हस्ते झाले. खानदेश रनमध्ये विविध वयोगटातील लोकांसाठी एकवीस किलोमीटर, पाच किलोमीटर, दहा किलोमीटर तसेच तीन किलोमीटर असे विविध प्रकारचे रेस प्रकार ठेवण्यात आले होते. जळगाव आणि आसपासच्या परिसरातील फिटनेसप्रेमी आणि धावपटूंनी मोठ्या संख्येने सहभाग घेत फिटनेस आणि एकोप्याचा संदेश दिला. केंद्रीय क्रीडा आणि युवा का कल्याण राज्यमंत्री श्रीमती रक्षा निखिल खडसे यांनी आरोग्य व फिटनेससाठी धावण्याचे महत्त्व अधोरेखित केले आणि खानदेश रत्नसारख्या उपक्रमांनी समाजात सकारात्मक बदल घडत असल्याचे सांगितले. पुढे बोलताना त्यांनी जळगाव रनर ग्रुपने आरोग्य आणि फिटनेसप्रती जागृती निर्माण करण्यासाठी घेतलेला पुढाकार खरोखर प्रेरणादायी असल्याचे सांगितले. आठव्या आवृत्तीने स्थानिक पातळीवरच नव्हे तर खानदेशभर उत्साहाचे वातावरण निर्माण केले आहे. खानदेश रन दोन हजार पंचवीसचे यशस्वी आयोजन जळगाव रनर ग्रुपच्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीने उत्तम उदाहरण आहे. भविष्यातही असे उपक्रम अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न राहील, असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे विविध गटातील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारो पारितोषिक वितरण. यासोबतच सहभागी सर्व धावपटूंना प्रमाणपत्र व मेडल देऊन गौरविण्यात आले.